बुजली उत्सव मोठ्या हर्ष उल्हासात साजरा. 400 वर्षांपासून बुजली हा सण कलार समाजामार्फत साजरा केला जात आहे. अकोलखेड, तालुका अकोट, जिल्हा अकोला येथे रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी दरवर्षीप्रमाणे कलार समाज मोठ्या वाजत गाजत कार्यक्रमाला महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. महिलांचा सहभाग व बुजल्याचा सजावटीनुसार बुजल्यांना नंबर देऊन बक्षीस देण्यात येते. समाजातील 10वी 12वी गुणवत्ता विद्यार्थीचा सत्कार पण केल्या जाते, ज्यामुळे विद्यार्थी प्रोत्साहित होतात. घरामध्ये गहू टोपल्यामध्ये पेरून रोप मोठे केले जाते. त्याचे पूजा अर्चना करून बँड बाजा बुजली घोड्यावर सजून नाचत तिला नदीवर नेऊन तिला धुवून साफ करून घरी आणून देवाजवळ वाहतात. दसऱ्याप्रमाणेच सगळे लहान मोठे एकमेकांना देतात आशीर्वाद व एकमेकांना शुभेच्छा देतात. IB7 news, तालुका अकोट प्रतिनिधी श्याम महाजन.